काँग्रेसनं एका योजनेचं सुतोवाच केलेलं आहे. नेमकी योजना काय आपण पाहूयात. राज्यात लाडकी बहीणला शह देण्यासाठी काँग्रेसनं राज्यात महिलांसाठी सत्तेवर आल्यानंतर शक्ती योजना आणण्याचं ठरवलंय. महिलांना तीन हजार रुपये या योजनेअंतर्गत दिले जाणार आहेत. लाडकी बहीण नंतर आता काँग्रेसची शक्ती योजना आणण्यात येणार आहे. लवकरच त्या संदर्भातली घोषणा केली जाणार आहे. उद्या वर्षा गायकवाड याबाबत पत्रकार परिषद घेऊन माहिती देणार आहेत आणि कदाचित या योजनेचा महाविकास आघाडीच्या एकत्रित जाहीरनाम्यात सुद्धा उल्लेख होऊ शकतो. योजनेसंदर्भात काँग्रेस उद्या महत्त्वाची घोषणा करणार आहे. या योजनेत नेमकं काय काय असेल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. काँग्रेस महिलांसाठी ही योजना काढणार आहे. महिलांसाठी शक्ती योजना असेल. काँग्रेसच्या शक्ती योजनेत महिलांना दर महिना तीन हजार रुपये मिळणार आहे. सखी शक्ती योजनेअंतर्गत महिलांना व्याजमुक्त पाच लाख रुपयांची आर्थिक मदत सुद्धा दिली जाणार आहे. महिलांना मोफत बसनं प्रवास करता येणार आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्या सोबत आहेत. जुई, खरं तर जम्मू काश्मीरमध्ये या योजनेची घोषणा काँग्रेसनं केलेली आहे आणि तीच योजना महाराष्ट्रात आणण्याचा काँग्रेसचा मानस आहे. काय अधिक माहिती आहे? उद्या याच संदर्भात वर्षा गायकवाड पत्रकार परिषद घेणार असल्याचं समजतंय.
अगदीच आपण पाहतो तर की महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुद्धा सुरू आहे आणि या योजनेला शह देण्यासाठी काँग्रेस पक्षातर्फे आता सखी शक्ती योजना राबवली जाणार आहे. आधी ही योजना जम्मू काश्मीरमध्ये राबवली जात होती, मात्र आता ती महाराष्ट्रामध्ये देखील येणार आहे. उद्या काँग्रेसच्या खासदार आणि मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड पत्रकार परिषद घेणार आहेत आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या योजनेची अधिकृत घोषणा त्या सुरू करणार आहेत. जसं तुम्ही मगाशी देखील उल्लेख केला की महाविकास आघाडीचं जे पत्र येणार आहे, जे मॅनिफेस्टो आपण येणार आहे निवडणुकीच्या आधी, त्याच्या याचा उल्लेख.
जुई जाधव आपल्या प्रतिनिधी या योजनेसंदर्भातली माहिती देत होत्या. काँग्रेसनं एक महत्त्वाकांक्षी अशी योजना आणलेली आहे. लाडकी बहीण या सत्ताधाऱ्यांच्या योजनेला शह देण्यासाठी आणि सत्तेवर आल्यानंतर ही योजना लागू करणार असल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे आणि त्या संदर्भातली माहिती उद्या जाहीर केली जाणार आहे.